मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर. मित्रांनो, आपला शेजारी देश बांगलादेश याच्या संदर्भात आपण यापूर्वीच दोन महत्त्वाचे व्हिडिओज केलेले आहेत आणि ज्या माध्यमातनं बांगलादेशमधला जो पसरणारा हिंसाचार आहे आणि त्याच्यामध्ये तिथल्या हिंदूंना कशा पद्धतीने टार्गेट केलं जातं आहे या संदर्भामध्ये आपण विस्तृत विवेचन हे केलेलं होतं. मित्रांनो, आता आपण बांगलादेशमध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये ज्या निवडणुका होणार आहेत त्या संदर्भातली सगळी माहिती ही सविस्तरपणे आपण आजच्या व्हिडिओमधनं घेणार आहोत. मित्रांनो, 12 फेब्रुवारी 2026ला बांगलादेशमध्ये सार्वत्रिक निवडणुका आहेत आणि आता ह्या निवडणुका होणार आहेत अशा प्रकारचे संकेत मिळत आहेत आणि त्याच्यातला एक अत्यंत मोठा संकेत हा काही दिवसांपूर्वी म्हणजे 2 ते 3 दिवसांपूर्वीच रादर जो मिळाला तो होता की तारिक रहमान, त्यांचं पूर्ण नाव तारिक रहमान झिया असं आहे, जे खालिदा झियांचे पुत्र आहेत आणि बांगलादेश नॅशनल पार्टी BNPचे सध्या ते एक्झिक्युटिव्ह चेअरमन देखील आहेत. हे लंडनवरनं बांगलादेशला परतले आणि ते परतल्यानंतर त्यांनी एका अतिशय मोठ्या अशा रॅलीला, म्हणजे त्यांची आई खालिदा झिया, बेगम खालिदा झिया ह्या आजारी आहेत, त्या व्हेंटिलेटरवरती आहेत अशाही बातम्या आहेत आणि त्यामुळे संपूर्ण BNP पक्षाची जी धुरा आहे ती प्रामुख्याने तारिक रहमान यांच्याकडे आहे आणि आपल्या आजारी असणाऱ्या आईला भेटण्यापूर्वीच त्यांनी एक अतिशय मोठी सभा ही ढाक्यामध्ये घेतली आणि बांगलादेशच्या राजधानीमध्ये, आणि त्याला प्रचंड मोठा रिस्पॉन्स मिळाला आणि त्यामध्ये त्यांनी हे स्पष्ट केलं की बांगलादेश कशा पद्धतीने सार्वत्रिक निवडणुकांना सामोरं जाणार आहे आणि त्यांची तयारी, BNPची तयारी कशी झाली. साधारणतः BNP 237 candidates यावेळेला इलेक्शनमध्ये फाईल करणार आहे, त्यामुळे यावेळेला निवडणुका होतील अशा प्रकारचं आता संकेत हे मिळायला लागलेत, कारण त्याच्याविषयी साशंकता होती. याचं कारण असं होतं की आणि त्या साशंकतेला वाव पण होता, कारण गेल्या काही महिन्यांपासून तिथं ज्या पद्धतीने हिंसाचार पसरत होता, भारताला ज्या पद्धतीने खलनायक ठरवण्याचे प्रयत्न केले जात होते, बांगलादेशमधल्या हिंदूंना प्रामुख्याने टार्गेट केलं जात होतं, हिंदू मंदिरांना टार्गेट केलं जात होतं, हिंदूंच्या संपत्ती या लुटल्या जात होत्या, त्यामुळे अशा प्रकारचा संशय होता आणि प्रचंड मोठा व्हायलन्स तिथं पसरत होता. त्यांच्याकडे जो एक विद्यार्थी नेता प्रामुख्याने होता शरीफ उस्मान हाडी याची हत्या झाली, कारण त्या हत्येनंतर मात्र हा हिंसाचार आणखीन वाढला आणि 1971 नंतर पहिल्यांदा भारत आणि बांगलादेशच्या संबंधांमध्ये कमालीचा तणाव हा निर्माण झाला. बांगलादेशमध्ये ढाक्यामध्ये आपलं जे हाय कमिशन आहे त्या हाय कमिशनवरती मोर्चा गेला. शेवटी भारताला चितगावमध्ये असेल आपलं व्हिसा सेंटर जे आहे ते बंद करावे लागले आणि त्याच्यावरनं दोनदा बांगलादेशच्या हाय कमिशनर जे भारतात आहे त्यांना बोलून भारताला त्यांना देखील समज ही द्यावी लागली. असं यापूर्वी कधीही घडलेलं नव्हतं.
दोन्ही देशांमधले संबंध हे अतिशय चांगल्या पद्धतीने होते आणि जसं मी यापूर्वीच्या देखील व्हिडिओमध्ये सांगितलंय की बांगलादेशच्या निर्मितीमध्ये भारताची भूमिका, विशेष करून भारताच्या सैन्य दलाची भूमिका ही अतिशय महत्त्वाची आहे. बांगलादेशचा जो मुक्ती संघर्ष 1971मध्ये झाला, त्या 1971च्या संघर्षात जो 13 दिवस चाललेला संघर्ष होता आणि या 13 दिवसांचं अपत्य म्हणून आपण बांगलादेशकडे बघू शकतो. आणि त्यानंतर देखील बांगलादेशमध्ये लष्करी हुकुमशाही होती बराच काळपर्यंत आणि त्यावेळेला देखील भारताने सातत्याने बांगलादेशला मदतीची भूमिकाच ही प्रामुख्याने ठेवलेली आहे. आणि असं असताना देखील आत्ता पहिल्यांदा या दोन्ही देशांच्या संबंधांमध्ये इतका तणाव निर्माण झाला की त्या संदर्भामध्ये सोशल मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियामध्ये असेल, बांगलादेशच्या बातम्या ह्या प्रामुख्याने चर्चेला यायला लागलेल्या होत्या. आता हा हिंसाचार जाणीवपूर्वक पसरवण्यात आला होता का, अशा प्रकारच्या संशयाला देखील वाव होता. कारण ज्या फेब्रुवारी महिन्यामध्ये निवडणुका होणार आहेत किंवा होऊ घातलेल्या आहेत त्या होऊ नये यासाठी तिथले जे ॲडव्हायझर, आत्ता सध्या जे काळजीवाहू सरकार आहे तिथं, त्या काळजीवाहू सरकारचे जे सल्लागार आहेत प्रोफेसर मोहम्मद युनुस, जे नोबेल लॉरेट आहेत, ज्यांच्या नेतृत्वामध्ये किंवा ज्यांच्या मुख्य मार्गदर्शनाखाली हे काळजीवाहू सरकार आहे, यांना निवडणुका घ्यायच्या नाही आहेत का, अशा प्रकारचा संशय निर्माण झाला. कारण जेवढा हिंसाचार वाढेल तेवढं बांगलादेशचं जे लष्कर आहे त्याला इंटरव्हीन करण्यासाठी वाव मिळणार होता. आणि जर लष्कराचं इंटरव्हीन झालं असतं तर कदाचित बांगलादेशमधल्या सार्वत्रिक निवडणुका ज्या 12 फेब्रुवारीला होणार आहेत त्या लांबणीवर पडल्या असत्या. आणि मग त्यानंतर जे सध्या तिथं काही जातीवादी पक्ष जे आपला प्रभाव, आपला दबदबा वाढवण्याचा प्रयत्न करता आहेत, त्यांना आणखीन वाव मिळाला असता निवडणुकांच्या तयारीसाठी. त्यामुळे या अशा प्रकारचा संशय घ्यायला वाव होता. मात्र मित्रांनो, एक बाब अतिशय महत्त्वपूर्ण लक्षात ठेवणं आपल्याला गरजेचं आहे की बांगलादेश स्वतंत्र झाल्यानंतर बांगलादेशमध्ये बराच काळ लष्करी हुकुमशाही होती. मात्र जसं त्या ठिकाणी सार्वत्रिक निवडणुका 1990च्या दशकाच्या उत्तरार्धामध्ये झाल्या, त्यानंतर आपण असं पाहतो की बांगलादेशमध्ये लष्कराने फारसा हस्तक्षेप केलेला नाहीये. म्हणजे फार अगदी जेव्हा इमर्जन्सी आलेली आहे, जसं त्यांच्याकडे मान्सून रेव्होल्युशन जे जुलै 2024 मध्ये झालं होतं आणि तिथं सत्तांतर झालं आणि शेख हसीना या भारतामध्ये त्यानंतर आल्या, त्यांचं सरकार तिथं गेलं, त्यावेळेला लष्कराने इंटरव्हीन केलं होतं. मात्र लष्कर या बाबतीमध्ये बांगलादेशच्या लष्कराचं कौतुक केलं पाहिजे की ते अत्यंत प्रोफेशनल आहेत. हा प्रकार पाकिस्तानमध्ये तुम्हाला घडताना दिसत नाही. पाकिस्तानमध्ये आजही लष्करच पाकिस्तानची सगळी सत्ता चालवत आहे, तिथली लोकशाही नावाला आहे. आणि खऱ्या अर्थाने आता तर तिथली परिस्थिती अशी आहे की शाहबाज शरीफ जे पंतप्रधान केवळ नावाला आहेत, मूळ जे संपूर्ण सत्ता केंद्र आहे हे प्रामुख्याने आपण बघतो की ते आसिम मुनीर यांच्या हातामध्ये आहे. ते फील्ड मार्शल झालेत, तिन्ही पाकिस्तानच्या सैन्यदलाचे प्रमुख झालेत. पुढचे 5 वर्ष हे त्यांचं राज्य हे चालणार आहे. आणि खऱ्या अर्थाने पाकिस्तानचं परराष्ट्र धोरण हे देखील रावळपिंडी चालवतं, इस्लामाबाद चालवत नाही. रावळपिंडी हे पाकिस्तानच्या लष्कराचं मुख्यालय आहे.
आणि त्यामुळे तिथनं खऱ्या अर्थाने पाकिस्तानचं परराष्ट्र आणि संरक्षण धोरण हे निर्धारित केलं जातं आणि गेल्या अनेक वर्षांपासून हेच चालू आहे. मात्र बांगलादेशच्या बाबतीमध्ये तुम्हाला ते घडताना दिसत नाहीये. दुसरा जो महत्त्वाचा फरक आहे बांगलादेशमधला आणि पाकिस्तानमधला, आजपर्यंत पाकिस्तानच्या इतिहासामध्ये कोणत्याही पाकिस्तानच्या पंतप्रधानाला आपला निर्धारित 5 वर्षांचा कालावधी पूर्ण करता आलेला नाहीये. मात्र तो प्रकार तुम्हाला बांगलादेशच्या बाबतीमध्ये दिसत नाही. यापूर्वी खालिदा झिया यांचं BNPचं सरकार होतं, त्यावेळेला देखील आपण बघतो की त्यांनी 5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केला. त्यानंतर तिथे निवडणुका झाल्या आणि जवळपास 15 वर्ष शेख हसीना यांचं आवामी लीगचं सरकार होतं, पण प्रत्येक वेळेला तिथं सार्वत्रिक निवडणुका झाल्या आणि निवडणुकीच्या माध्यमातून सत्तेचं हस्तांतरण झालं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व पंतप्रधानांनी, म्हणजे खालिदा झिया असतील किंवा हसीना असेल, यांनी आपला निर्धारित 5 वर्षांचा कार्यकाल हा पूर्ण केलेला होता. ही सगळ्यात जमेची बाजू जी आहे आणि हा अत्यंत महत्त्वाचा फरक पाकिस्तानच्या राजकारणामध्ये आणि बांगलादेशच्या राजकारणामध्ये आहे. त्यामुळे यावेळेला मात्र असा संशय होता की मोहम्मद युनुस यांना ह्या सगळ्या निवडणुका पुढे ढकलायच्या आहेत का, आणि असा वाव निर्माण होण्यासाठी हा हिंसाचार तयार केला जातो आहे का. मात्र आता असं दिसतंय की ज्या पद्धतीने तारिक रहमान यांचं आगमन हे बांगलादेशमध्ये झालेलं आहे, आता संकेत मिळायला लागलेले आहेत की ते आता या स्वरूपाने तिथं निवडणुका ज्या फेब्रुवारी महिन्यामध्ये निर्धारित त्या नक्की होतील. आता आपण थोडक्यामध्ये या तारिक रहमान यांच्याविषयी जाणून घेऊ. जसं त्यांचं पूर्ण नाव मी तुम्हाला सांगितलं की त्यांचं पूर्ण नाव हे तारिक रहमान झिया असं आहे आणि ते खालिदा झियांचे पुत्र आहेत. त्यांचे वडील जे रहमान झिया होते हे बांगलादेशचे लष्करी हुकुमशाह होते. त्यांचा देखील मोठा रोल बांगलादेशच्या फ्रीडम स्ट्रगलमध्ये होता. पण त्यांची 1981ला 1981 साली त्यांची हत्या करण्यात आली आणि मग त्यानंतर त्यांचा जो पक्ष, त्यांनी जो स्थापन केलेला पक्ष होता बांगलादेश नॅशनल पार्टी BNP, त्याची धुरा ही खालिदा झियांकडे आली. आणि आपण बघतो की 97 to 2002 अशा स्वरूपाचे हे जे 5 वर्ष होते त्यावेळेला त्या ठिकाणी खालिदा झिया ह्या पंतप्रधान होते आणि BNP आणि जमात-ए-इस्लामी यांचं कोएलिशन गव्हर्नमेंट हे बांगलादेशमध्ये होतं. आणि त्यानंतर आपण असं बघतो की 2008मध्ये ज्या वेळेला बांगलादेशमध्ये ट्रान्झिशन पिरियड होता, म्हणजे शेख हसीना पंतप्रधान एक टर्म त्यांची पूर्ण झाल्यानंतर जो काळजीवाहू सरकार होतं त्या काळामध्ये याच तारिक रहमान यांच्या विरुद्ध काही आरोप लावण्यात आले आणि त्या आरोपामध्ये प्रामुख्याने करप्शनचा त्यांच्यावरती चार्ज होता, मनी लॉन्ड्रिंगचा त्यांच्यावरती चार्ज होता आणि त्याचप्रमाणे काही हत्येचा देखील त्यांच्यावरती चार्ज लावण्यात आला. त्यामुळे 2008 साली ते UKमध्ये गेले, लंडनमध्ये आले आणि लंडनमध्ये ते 2008 पासून तर 2025 पर्यंत ते लंडनमध्येच होते. दरम्यानच्या काळामध्ये त्यांच्या विरुद्ध जे चार्जेस होते हे मोहम्मद युनुसच्या काळामध्ये हे सर्व चार्जेस काढून घेण्यात आले आणि ते आता पुन्हा एकदा बांगलादेशमध्ये परत आलेले आहेत. ते आल्यानंतर त्यांनी जे स्पीच दिलेलं होतं त्या स्पीच ज्याला म्हणतो आपण की ते अतिशय फंडामेंटलिस्ट किंवा मूलतत्ववादी किंवा जातीवादी अशा स्वरूपाचं नव्हतं, ते बॅलन्स अशा प्रकारचं स्पीच होतं आणि ज्याच्यामध्ये कन्सिलेटरी स्टँड असा थोडा मवाळ स्टँड ज्याला म्हणतो आपण की जेव्हा एखादा आपण सत्तेवरती येणार असतो त्यावेळेला आपण एक जबाबदार वक्तव्य करतो, तशा प्रकारचे वक्तव्य हे प्रामुख्याने तारिक रहमान यांनी केलेलं होतं. त्यांनी मार्टिन ल्युथर किंगचा देखील आपल्या भाषणामध्ये प्रामुख्याने उल्लेख हा केलेला होता. आता मित्रांनो, आपल्या लक्षात घेणं गरजेचं आहे की जरी तारिक रहमान हे परत आले असले बांगलादेशमध्ये आणि त्यांच्या निवडणुकीची तयारी पण जोरात असली, जसं मी तुम्हाला सांगितलं की बांगलादेशचं जी संसद आहे ती एकगृही आहे, म्हणजे ती द्विगृही नाही. भारतामध्ये जसं लोकसभा आणि राज्यसभा आहे तसा बांगलादेशमध्ये प्रकार नाही आहे, त्यांच्याकडे सिंगल चेंबर आहे. आणि आता त्यांनी जी घटना दुरुस्ती प्रपोज केली आहे, ज्याला प्रामुख्याने जुलै चार्टर असं देखील म्हटलं जातं, या जुलै चार्टर जे मोहम्मद युनुसच्या काळामध्ये 2024मध्ये घटना दुरुस्तीच्या संदर्भामध्ये एक प्रस्ताव तयार केला गेला, ज्याला जुलै चार्टर असं म्हटलं जातं. आणि हा जो प्रस्ताव आहे त्याच्यामध्ये बांगलादेशची जी संसद आहे ती द्विगृही करण्याचा म्हणजे अप्पर हाऊस तयार करण्याचा प्रस्ताव हा त्याच्यामध्ये दिला गेलेला आहे. आणि 12 फेब्रुवारीला जेव्हा तिथं मतदान होणार आहे सार्वत्रिक निवडणुकांमध्ये, त्यावेळेला केवळ ते बांगलादेशमध्ये कोणाचं सरकार यावं यासाठी मतदान होणार नाहीये, तर बांगलादेशमध्ये जी नवीन राज्यघटना किंवा घटना दुरुस्ती करण्यात आलेली आहे त्या घटना दुरुस्तीवरती पण सार्वमत घेतलं जाणार आहे. म्हणजे तिथं लोकांना मतदान करताना दोन पद्धतीने मतदान करावं लागेल. एक तर त्यांना त्यांच्या खासदाराला एक मतदान द्यावं लागेल आणि दुसरं घटना जी दुरुस्ती करण्यात आलेली आहे, जवळपास ते 60 पानांचं जे डॉक्युमेंट जे तयार करण्यात आलं ज्याच्यामध्ये काही मेजर आपण त्यांनी सुधारणा दिल्या, त्याचा उल्लेख मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये केलेला होता. जसं बांगलादेशचं जे संसद आहे ती द्विगृही बनवणं असेल, पंतप्रधान आणि राष्ट्रपतीमध्ये प्रामुख्याने अधिकारांची विभागणी हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे, तो प्रामुख्याने त्याच्यामध्ये प्रपोज करण्यात आलेला आहे, त्याच्यावरती देखील सार्वमत घेतलं जाईल. जरी BNPची तयारी झालेली असली आणि यापूर्वी BNPला, बांगलादेश नॅशनल पार्टीला सत्तेचा अनुभव असला तरी या वेळेला एक अतिशय महत्त्वाची घडामोड जी घडती आणि जी भारतासाठी चिंतेची बाब आहे, भारतासाठी धोक्याची बाब आहे, आणि ती म्हणजे तिथला सगळ्यात मोठा जातीवादी पक्ष, ज्याला कम्युनल पार्टी आपण असं म्हणू शकतो, जमात-ए-इस्लामी, हा जो तिथला पक्ष आहे, या पक्षाची जी वाढलेली ताकद तुम्हाला दिसती गेल्या एक वर्षामध्ये, ती ताकद अतिशय भारतासाठी एक चिंतेचा सूर घेऊन येणारी आहे. आता आपण जमाते इस्लामी ह्या पक्षाविषयी थोडक्यात जाणून घेऊ. जमाते इस्लामी हा जो पक्ष आहे हा प्रामुख्याने ही संघटना आहे आणि तिथली सगळ्यात मोठी बांगलादेशमधली संघटना आहे. या संघटनेचा भूमिका ही प्रामुख्याने बांगलादेशच्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये म्हणजे 1971 मध्ये होती, मात्र ती नकारात्मक होती. ती नकारात्मक म्हणजे कशी की जमाते इस्लामीनी 1971च्या मुक्तीसंग्रामामध्ये, बांगलादेशच्या मुक्तीसंग्रामामध्ये पाकिस्तानची बाजू उचलून धरली होती, पाकिस्तानची बाजू घेतलेली होती आणि त्यामुळे जमातच्या बहुसंख्य नेत्यांना तुरुंगात टाकण्यात आलं होतं, काहींचं एक्झिक्युशन पण करण्यात आलेलं होतं आणि मग नंतर मात्र त्यांना तुरुंगातनं सोडवण्यात आलं. हा एक इतिहासाचा भाग आहे. आणि ह्या देखील संघटनेवरती 2008मध्ये निवडणूक किंवा राजकीय सहभागासाठी या संघटनेवरती बांगलादेशच्या सर्वोच्च न्यायालयाने बंदी घातलेली होती. 2008मध्ये घातलेली ही बंदी 2025मध्ये बांगलादेशच्या सर्वोच्च न्यायालयाने उठवलेली आहे आणि त्यामुळे आता बांगलादेशमध्ये जी सार्वत्रिक निवडणूक फेब्रुवारीमध्ये होणार आहे त्यामध्ये जमाते इस्लामी हा अतिशय महत्त्वपूर्ण पक्ष असेल. मित्रांनो, खरं तर यांनी ह्या पक्षाने यापूर्वी एकदा निवडणूक लढवली होती 1997ला आणि त्यावेळेला ते BNPच्या खालोखाल म्हणजे बांगलादेश नॅशनल पार्टीच्या खालोखाल ते होते आणि मग एक कोएलिशन गव्हर्नमेंट, BNP आणि जमातचं एक कोएलिशन गव्हर्नमेंट बांगलादेशमध्ये इस्टॅब्लिश झाले होतं आणि त्यांनी 5 वर्ष हे प्रामुख्याने बांगलादेशमध्ये आपली सत्ता जी होती ती गाजवलेली देखील होती. आता मात्र असं झालेलं आहे की त्यानंतर खरं तर बांगलादेश नॅशनल पार्टी असो किंवा तिसरा दुसरा जो सगळ्यात मोठा पक्ष आहे तो म्हणजे आवामी लीग, जो शेख हसीनांचा आहे. आवामी लीग आणि बांगलादेश नॅशनल पक्ष खरं त्या दोघांचे जमाती इस्लामीशी पटत नाही, कारण या दोघांचाही जमाती इस्लामीला विरोध आहे, कारण त्यांनी पाकिस्तानची बाजू ही 1971च्या संघर्षामध्ये उचलून धरलेली होती. मात्र तुम्हाला आता असं दिसून येत आहे की बऱ्यापैकी BNP म्हणजे बांगलादेश नॅशनल पार्टी हा जमाते इस्लामीशी जुळवून घेताना हा प्रामुख्याने दिसून येतो आणि म्हणून त्यांचं कोएलिशन गव्हर्नमेंट हे बांगलादेशमध्ये यापूर्वी प्रस्थापित झालं होतं. मात्र जमाते इस्लामीचं महत्त्व गेल्या एक वर्षात कसं वाढलं हे प्रामुख्याने लक्षात ठेवणं गरजेचं आहे की जसं याचा उल्लेख मी केला की मान्सून रेव्होल्युशन म्हणजे मागच्या वर्षी जुलै महिन्यामध्ये, जुलै 2024मध्ये बांगलादेशमध्ये जे युवकांचं, तरुणांचं किंवा त्याला तुम्ही जेनझी पण म्हणू शकता, अशा प्रकारचं जे प्रचंड मोठं रिव्होल्युशन झालं आणि ज्याच्या माध्यमातून तिथं सत्तांतर झालं, त्याला जे तरुण होते त्याच्या मागे जमाते इस्लामीचा हात होता. आणि त्यानंतर आपण असं बघतो की ज्या पद्धतीने ह्या संघटनेचं महत्त्व वाढलं आणि त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं ढाका युनिव्हर्सिटी ही बांगलादेशमधली फार प्रसिद्ध विद्यापीठ आहे. या ढाका युनिव्हर्सिटीमधले जे स्टुडंट इलेक्शन आहे म्हणजे जमाते इस्लामची एक स्टुडंट विंग पण आहे.
ज्याला विद्यार्थी शिबिर अशा स्वरूपाने त्यांनी नाव दिलेलं आहे, विद्यार्थी शिबिर संघटना. आणि त्यांनी ही ढाका युनिव्हर्सिटीची सार्वत्रिक निवडणूक आहे विद्यार्थी संसदेची, त्याला बहुमत ह्या जमात इस्लामीच्या स्टुडंट विंगला मिळालेलं आहे. आणि यावेळेला देखील ते मोठ्या प्रमाणावरती त्यांची निवडणुकीची तयारी झाली आहे आणि ते आपले कॅन्डिडेट्स ह्या निवडणुकीमध्ये फाईल करणार आहेत. आणि त्यांना जो लोकांचा पाठिंबा आहे तो देखील यावेळेला वाढताना आपल्याला दिसून येतो आहे. त्यामुळे एक शक्यता अशी आहे की आणि नुकतेच जे काही प्री पोल सर्वे केले गेलेले आहेत त्या प्री पोल सर्वेमध्ये असं दिसून येतंय की BNP number 1ला आहे, बांगलादेश नॅशनल पार्टी नंबर 1ला आहे, पण त्याच्या खालोखाल जमात इस्लामी आहे आणि बांगलादेश नॅशनल पार्टी आणि जमात इस्लामी यांच्यामधला जो फरक आहे तो अतिशय कमी आहे. त्यामुळे ही शक्यता नाकारता येत नाही की यावेळेला जमात इस्लामीला कधी नव्हे तेवढं मतदान यावेळेला मिळालेलं आहे. आणि ही शक्यता नाकारता येत नाही की BNP आणि जमात एकत्र येऊन पुन्हा एकदा एक कोएलिशन गव्हर्नमेंट त्या ठिकाणी इस्टॅब्लिश करण्याची शक्यता ही नाकारता येत नाहीये. आणि जर असं घडलं, एक तर तिथं जमात हा सगळ्यात मोठा पक्ष म्हणून देखील पुढे येऊ शकतो अशी शक्यता सध्या बांगलादेशमध्ये आहे. त्याच्यामधलं जर असं घडलं तर मात्र ते भारतासाठी चिंतेची बाब आहे. तो भारतासाठी कशा पद्धतीने चिंतेची बाब आहे याकडे मी येतो. दरम्यानच्या काळामध्ये तिथं आणखीन एक राजकीय पक्ष हा गेल्या एक वर्षामध्ये अस्तित्वात आला आणि त्याची प्रसिद्धी बऱ्यापैकी वाढली. त्याला नॅशनल सिटीझन पार्टी असं म्हणतात. ही जी नॅशनल सिटीझन पार्टी आहे ही प्रामुख्याने जुलै 2024च्या रिव्होल्युशन नंतर, म्हणजे तिथं जी युवकांची क्रांती झाली होती मागच्या वर्षी, त्याला नेतृत्व ज्या तरुणांनी प्रोव्हाइड केलेलं होतं ते तरुण एकत्र आले आणि त्यांनी एक इन्कलाब क्लब देखील काढला आणि ह्या इन्कलाब क्लबच्या माध्यमातून नॅशनल सिटीझन पार्टी ही देखील काढली. आणि ही जी नॅशनल सिटीझन पार्टी अत्यंत कन्झर्वेटिव्ह आहे आणि ते भारत विरोधी वक्तव्य करण्यामध्ये फेमस आहेत. त्यांच्याच एका नेत्याकडनं आपले जे नॉर्थ ईस्टमधले राज्य आहेत ते बांगलादेशला जोडण्याचं, ग्रेटर बांगलादेश बनवण्याचं अशा प्रकारची घोषणा केली गेली होती. त्याचप्रमाणे जे फुटीरतावादी गट आहेत नॉर्थ ईस्टमधले त्यांना बांगलादेश पुन्हा एकदा आश्रय देईल, त्यांना सगळ्या प्रकारची मदत प्रोव्हाइड करेल, अशा प्रकारचे स्फोटक वक्तव्य ह्याच बांगलादेश नॅशनल पार्टीच्या, सिटीझन पार्टीच्या सॉरी, त्यांनी हे वक्तव्य केलेले होते. आणि त्यामुळे याचा देखील तिथं दबदबा हा आता वाढायला लागलेला आहे. त्यामुळे या निवडणुकांमधलं जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे आवामी लीग हा तिथला सगळ्यात मोठा पक्ष, ज्यांनी 15 वर्ष सत्ता त्यांनी आपल्या हातात ठेवली. शेख हसीना त्यांच्या नेत्या होत्या, त्या सध्या भारतामध्ये आश्रयाला आहेत आणि आवामी लीगला या वेळेला निवडणुकीमध्ये सहभाग घेण्यापासून बंदी घालण्यात आलेली आहे. बघा आता बांगलादेशमध्ये जसं पाकिस्तानमध्ये तुम्हाला दिसून येतं, अनेकदा असा प्रकार की निवडणुकीच्या पूर्वी एखाद्या पक्षावरती बंदी टाकणं असेल, त्याच्या नेत्याला तुरुंगात टाकणं असेल, आता बांगलादेशमध्ये पण तसंच घडायला लागलं. जेव्हा शेख हसीना या पंतप्रधान होत्या तेव्हा BNPला, बांगलादेश नॅशनल पार्टीला देखील बॅन करण्यात आलेलं होतं. आता मात्र पुन्हा शेख हसीना आणि त्यांच्या अवामी लीगला इलेक्शन कॉन्टेस्ट करण्यापासून बॅन करण्यात आलेलं आहे. म्हणजे या निवडणुकीमध्ये अवामी लीगचा सहभाग नसेल. मग कोणते तीन पक्ष आहेत? एक बांगलादेश नॅशनल पार्टी आहे, दुसरा जमाते इस्लामी आहे आणि तिसरा जो तिथला महत्त्वाचा गट आहे ज्याचा उल्लेख मी केला, नॅशनल सिटीजन पार्टी. अशा तिघांमध्ये निवडणूक होण्याची शक्यता आहे आणि पॉसिबिलिटी अशी आहे की बांगलादेश नॅशनल पार्टी आणि जमाते इस्लामी एकत्र येऊन कोएलिशन गव्हर्नमेंट इस्टॅब्लिश करू शकतात. मित्रांनो, हे लक्षात घ्या की आपल्याला यापूर्वी BNP आणि जमातचा जो कोएलिशनचा अनुभव होता तो भारतासाठी अतिशय वाईट होता. कारण हा जो 1997 ते 2002 हे 5 वर्ष BNP आणि जमातचं कोएलिशन गव्हर्नमेंट बांगलादेशमध्ये होतं, त्यावेळेला तिथं अनेक दहशतवादी संघटना, मूलतत्ववादी संघटना, विशेष करून हरकत उल जिहाद ज्याला हुजी असं म्हणतात, ही संघटना त्याच काळामध्ये वाढीला लागली होती आणि तिचा भारतामधल्या काही दहशतवादी हल्ल्यांमध्ये या संघटनेचा प्रामुख्याने हात होता. ही संघटना आयसिस बरोबर असेल किंवा अल कायदा बरोबर असेल, अल कायदा बरोबर विशेष करून आणि पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी संघटनांबरोबर कनेक्टेड अशा प्रकारची होती. आणि त्यामुळे ह्या काळामध्ये ज्या उल्फासारख्या संघटना आहेत, नॉर्थ ईस्टमधल्या फुटीरतावादी संघटना, या संघटनांना प्रामुख्याने आश्रय हा दिला गेला होता. तुम्हाला आठवत असेल की चितगाव एक आर्म्स च्या बाबतीमधलं एक मोठं प्रकरण किंवा कांड घडलं होतं आणि ज्यामध्ये याच उल्फाच्या फुटीरतावाद्यांना शस्त्रास्त्र देण्याच्या संदर्भात ज्याला आर्म्स ड्रॉपिंग म्हणजे विमानातनं काही आर्म्स टाकण्यात आले होते, ज्याला चितगावचं कांड असं म्हणतं, हे त्याच काळात घडलं होतं ज्या वेळेला BNP आणि जमाते इस्लामीचं कोएलिशन होतं आणि त्यामुळे स्वाभाविकपणे भारताच्या चिंता यावेळेला वाढलेल्या आहेत. आता आपल्याला हे लक्षात घेणं गरजेचं की बांगलादेशची चर्चा आपण एवढी सगळी का करतो हे पण महत्त्वाचं लक्षात न, विशेष करून सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी पण लक्षात घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, बांगलादेशचं जे स्ट्रॅटेजिक लोकेशन आहे, सामरिक लोकेशन आहे, ते भारतासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की एक प्रकारची कनेक्टिव्हिटी नॉर्थ ईस्टला प्रोव्हाइड करण्यामध्ये बांगलादेशची भूमिका आहे. बांगलादेश हा आपल्या एकूणच नॉर्थ ईस्टच्या विकासासाठी देखील आणि प्रामुख्याने भारताची जी दक्षिण पूर्व आशिया देशांबरोबरची कनेक्टिव्हिटी आहे, ज्याला साऊथ ईस्ट एशिया आपण म्हणतो, त्याचं फ्लडगेट किंवा त्याचं एक महत्त्वाचं द्वार म्हणून बांगलादेशकडे पाहिलं जातं. साऊथ ईस्ट एशियामध्ये जे एशियन टायगर्स आहेत, 10 देश येतात, मग म्यानमारपासून तर थायलंड, व्हिएतनाम, इंडोनेशिया, कंबोडियापर्यंत ह्या देशांबरोबर भारताने संबंध सुधारण्यासाठी 1992 साली जेव्हा PV Narasimha Rao हे भारताचे पंतप्रधान होते तेव्हा लुक ईस्ट पॉलिसी सुरू केली. त्याचं रूपांतर, नामकरण आता ॲक्ट ईस्टमध्ये झालं आहे. या ॲक्ट ईस्टमध्ये बांगलादेशचं अतिशय महत्त्व आहे.
बांगलादेश हा दक्षिण आशियामधला भारताचा सगळ्यात मोठा ट्रेडिंग पार्टनर आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या उत्तर पूर्व राज्य जे आहे, नॉर्थ ईस्ट जे स्टेट्स आहेत त्याच्यामधल्या फुटीरतावादी चळवळींना आणि त्यांच्या नेत्यांना यापूर्वी बांगलादेशमध्ये आश्रय दिला जायचा, तो प्रामुख्याने शेख हसीनांच्या 15 वर्षांच्या काळामध्ये दिला गेला नाहीये. त्यामुळे तिथली जी शांतता तुम्हाला आज दिसून येते नॉर्थ ईस्टमध्ये, त्याचं कनेक्शन हे कुठेतरी बांगलादेश बरोबर आहे. त्यामुळे जर पुन्हा BNP आणि जमातचं तिथं कोएलिशन गव्हर्नमेंट आलं तर ही शक्यता परत नाकारता येत नाहीये की भारताला ज्या पद्धतीने पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी संघटनांचा त्रास होतोय, आता बांगलादेश पुरस्कृत काही दहशतवादी संघटना पुढे येऊ शकतात. नॉर्थ ईस्टमधल्या फुटीरतावाद्यांना परत एकदा मदत ही मिळू शकते. अर्थात 1997 ते 2002 ह्या 5 वर्षाची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती यामध्ये फार मोठा फरक आहे. बांगलादेशला आर्थिक विकास पाहिजे आहे. आज गारमेंट्सच्या एक्सपोर्टमध्ये बांगलादेशचं नाव जगभरामध्ये आहे. हा एक अशा प्रकारचा इस्लामिक देश आहे की ज्याचा highest economic GDP growth rate हा रेकॉर्ड केला गेलेला आहे आणि आर्थिक विकासातनं त्यांनी अनेक आपल्या समस्यांवरती मात केल्याचं एक आयडियल एक्झाम्पल हे बांगलादेशने घालून दिलेलं होतं. आणि या सगळ्यांमध्ये भारताची त्यांना फार मोठ्या प्रमाणावर मदत आहे. बघा, भारताकडनं त्यांना कॉटन मिळतो, भारताकडनं त्यांना इलेक्ट्रिसिटी मिळते, भारताकडनं त्यांना अनेक गोष्टी ज्या महत्त्वाच्या त्यांच्या जीवनावश्यक आहेत ह्या त्यांना भारताकडनं मिळत असतात. आणि त्याचप्रमाणे तो बिमस्टेक नावाच्या एका महत्त्वाचा उपविभागीय गट भारताने जो तयार केला त्याचाही बांगलादेश मेंबर आहे. तर भारताचे आणि बांगलादेशचे संबंध गेल्या 15 वर्षात अतिशय चांगले राहिलेले आहेत आणि त्यामुळे आपल्याला एकूणच आपण बघतो की आपला साऊथ ईस्ट एशिया असेल किंवा नॉर्थ ईस्ट इंडिया असेल, या सगळ्यांमध्ये भारताचा एकूणच कनेक्टिव्हिटी वाढवण्यासाठी, यांचा विकास, आर्थिक विकासाच्या दृष्टिकोनातनं बांगलादेश हा अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका बजावणारा देश आहे. आणि तिथं जर पुन्हा एकदा मूलतत्ववाद वाढीला लागला येत्या काळामध्ये तर मात्र भारताच्या चिंता स्वाभाविकपणे वाढू शकतात. लक्षात घ्या, जसं मी यापूर्वी सांगितलं की भारत आणि पाकिस्तानमध्ये जी सीमारेषा आहे त्याला आपण LOC म्हणतो. भारत आणि चीनमध्ये जी सीमारेषा आहे त्याला आपण LAC म्हणतो. LOC जी भारत आणि पाकिस्तानमधली आहे तिथं फेन्सिंग जे आहे म्हणजे कुंपण आहे ते अतिशय उत्तम पद्धतीने झालेलं आहे. त्यामुळे तिथे इन्फिल्ट्रेशन होणं म्हणजे पाकिस्तानमधनं दहशतवादी आतमध्ये घुसणं हे सध्या अवघड आहे. तसं LACच्या बाबतीमध्ये कोडिफिकेशन म्हणजे भारत आणि चीन सीमारेषेचं कोडिफिकेशन म्हणा किंवा ती आखली गेलेली नसल्यामुळे त्याला LAC म्हणजे लाईन ऑफ ॲक्च्युअल कंट्रोल असं म्हणतात. मात्र बांगलादेशच्या बाबतीमध्ये भारताची सगळ्यात मोठी सीमारेषा 4000 किलोमीटरची सीमारेषा बांगलादेश बरोबर आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचं फेन्सिंग पूर्ण झालेलं नाहीये. त्यामुळे पुढच्या 5 वर्षात जर बांगलादेशमध्ये स्थैर्य नसेल तर आपल्याकडे मोठ्या प्रमाणावरती घुसखोरी होऊ शकते, इन्फिल्ट्रेशन होऊ शकतं आणि भारताच्या अंतर्गत सुरक्षेला भविष्यामध्ये धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे भारताने कालच मोठा कन्सर्न व्यक्त केलेला आहे आणि त्या कन्सर्नमध्ये भारताने काही इश्यू फ्लॅग केलेले आहेत. त्यामध्ये बांगलादेशमधल्या सार्वत्रिक निवडणुका आहेत ट्रान्सपरंट वेनी व्हाव्यात, फ्री आणि फेअर इलेक्शन्स व्हाव्यात अशा प्रकारची अपेक्षा ही भारताने व्यक्त केलेली आहे आणि तशाच पद्धतीने राहिलं पाहिजे, कारण आपले शेजारी देश जे आहेत तिथं जर शांतता, स्थैर्य आणि लोकशाही असेल तर ती भारतासाठी उपकारक असती. कारण भारताची अंतर्गत सुरक्षा आणि आपल्या शेजारच्या अंतर्गत देशामधली अंतर्गत सुरक्षा हे ऑर्गॅनिकली कनेक्टेड आहेत आणि त्यांच्यामध्ये अस्थिरता असेल, प्रॉब्लेम्स असतील, चायनाचा तिथे इन्व्हॉल्वमेंट जास्त असेल, जे BNP आणि जमातच्या काळामध्ये जर त्यांचं सरकार आलं तर चायनाचं इंटरफेरन्स पण तिथं फार वाढू शकतो, पाकिस्तानचा इंटरफेरन्स त्या ठिकाणी वाढू शकतो आणि भारताला पूर्वेकडनं देखील त्रास होऊ शकतो. त्यामुळे आपली अपेक्षा अशी आहे की ट्रान्सपरंट, डेमोक्रॅटिक, फ्री आणि फेअर इलेक्शन्स ह्या बांगलादेशमध्ये पार पडाव्या. आणि आता BNP आणि जमात जरी कोएलिशनमध्ये ते सत्तेवरती आलं तरी जसं मी सांगितलं की आता 20 वर्ष उलटून गेलेली आहेत त्यांच्या पहिल्या सत्तेमध्ये आणि आता, आणि स्वाभाविकपणे ते आता आर्थिक विकासाला प्राधान्य देतील अशा प्रकारची अपेक्षा करून भारताबरोबर त्यांचे जे संबंध आहेत ते सुरळीत राहतील अशा प्रकारची आपण अपेक्षा करू शकतो.